श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक सेवा घेऊन आलेली आहे. तर ती सेवा आहे बघा, संकटमोचन सेवा आहे. तर नॉर्मली स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे, मठ आहे, तर त्या केंद्रामध्ये ही सेवा दिली जाते. ही गणपती बाप्पांची सेवा आहे. आता बरेच जण प्रदीप दादांना ओळखत असतील, जे स्वामी भक्त आहेत. तर त्यांनी प्रदीप दादांनीही ही जी संकटमोचन सेवा आहे सेवा आहे तर ती बऱ्याच स्वामी भक्तांना ही सेवा दिलेली आहे आणि शंभर टक्के भक्तांना याचा अनुभव आलेला आहे, याची प्रचिती आलेली आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यातील कोणतंही दुःख असू द्या, संकट असू द्या, त्याच्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. तर कोणाला संतती होत नाहीये, म्हणजे खूप डॉक्टरांना दाखवून सुद्धा संतती होत नाहीये, कोणाला संतती आहेत पण संतती सुख मिळत नाहीये, कोणाचे विवाह जमत नाहीयेत, कोणाला त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन भेटत नाहीये, कोणाला खूप कष्ट करून ही नोकरी मिळत नाहीये किंवा नवरा बायकोंचं पटत नाही, कोण कोणाकडे आपले पैसे अडकलेले आहेत तर ते आपल्याला मिळत नाहीये. तर अशी जगाच्या पाठीवर कोणतीही समस्या असू द्या, तर त्याच्यासाठी आपल्याला ही संकटमोचन जी सेवा आहे तर ती आपण ह्या सेवेने आपल्या ज्या इच्छा आहेत, आपल्या ज्या आयुष्यातील संकट आहे तर ते नक्कीच आपण दूर करू शकतो. तर संकटमोचन सेवा ही कशी करायची आहे, किती दिवस ही सेवा करायची, या संकटमोचन या सेवेमध्ये नेमक्या कोणत्या सेवा आपण करायच्या, कोणी कोणी ही सेवा करू शकतं, याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संकटमोचन ही जी सेवा आहे तर ती आपल्या गणपती बाप्पांची सेवा आहे. तर गणपती बाप्पांना काय महत्त्व आहे तुम्हाला माहितीच आहे. गणपती बाप्पा आहे म्हणजे कधीही कोणतीही पूजा असू द्या तर आपण गणपती बाप्पांना प्रथम स्थान देत असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पा आहे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहे, दुःखकर्ता आहे. तर कोणत्याही आपल्या आयुष्यातील संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, तर गणपती बाप्पा हे स्वतःवर ते घेत असतात. तर गणपती बाप्पांची जी संकटमोचन सेवा आहे तर ती सेवा कोणी कोणी करू शकतं. तर ही जी सेवा आहे तर ती ह्या सेवेला बंधन नाही, ही सेवा कोणीही करू शकतं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला ही सेवा करता येते. तर किती दिवसांची सेवा आहे, तर ही जी संकटमोचन सेवा आहे तर ती एकशे वीस दिवसांची सेवा आहे. तर या सेवेला जवळपास साडेचार महिने हे सहज जातात.
ही सेवा आपण कधी सुरू करू शकतो? तर ही सेवा आपण कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही मंगळवारी आपण ही सेवा करू श सेवेला सुरुवात करू शकतो. कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही मंगळवारपासून आपण ही सेवा करू शकतो. किंवा तर बघा, महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला एक संकट चतुर्थी येत असते, तर कोणत्याही चतुर्थीलाही आपण या सेवेला सुरुवात करू शकतो. ही जी जी पहिली चतुर्थी आहे सतरा जानेवारीची, तर तेव्हापासूनही आपण या सेवेला सुरुवात करू शकतो. बघा, तुम्हाला समजा ही सेवा करायची आहे तर मनामध्ये अगोदर कोणताही म्हणजे शंका आणू नका, तर पूर्ण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने आपल्याला ही सेवा सुरुवात करायची आहे. म्हणजे पूर्ण गणपती बाप्पावर एवढा विश्वास ठेवायचा की म्हणजे तुमच्या काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम नक्कीच पूर्ण करतील गणपती बाप्पा. एकशे वीस दिवसामध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होतील असा विश्वास गणपती बाप्पावर टाकून आपल्याला पूर्ण श्रद्धेने या सेवेला सुरुवात करायची आहे. तेव्हाच आपल्याला हा रिझल्ट लवकर मिळत असतो, तेव्हाच आपल्या इच्छा ह्या लवकर पूर्ण होत असतात. तर आपण समजा आता चतुर्थीला म्हणजे सतरा जानेवारीला आपण ह्या सेवेला सुरुवात करणार आहोत, तर आपल्याला प्रथम काही जी सामग्री आहे तर ती आपल्याला जमा करायची आहे. बघा, या सामग्रीमध्ये आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, फ्रेश नारळ घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्या घरामध्ये काही एक्स्ट्रावाले नारळ असतात तर ते घरातलं कोणतंही नारळ घेऊ नका, बाहेरून एक नवीन नारळ विकत आपल्याला आणायचा आहे. त्याच्यानंतर दोन विड्याची पाने आपल्याला यासाठी लागणार आहेत, एक सुपारी लागणार आहे आणि एक नाणं आपल्याला यासाठी लागणार आहे. तर हे नाणं कितीही रुपयाचं असू द्या, एक रुपये, पा-, पाच रुपये, दोन रुपये, कितीही रुपयाचं नाणं आपल्याला चालेल. त्याचबरोबर बघा, आपल्याला डाळिंब हे फळ लागणार आहे, फक्त डाळिंब फळ यासाठी लागणार आहे. तर आता हिवाळा सीझन चालू आहे, त्यामुळे डाळिंब हे सगळीकडेच आता म्हणजे सगळीकडेच इझिली भेटून जातात. तर आपल्याला डाळिंब फळ घ्यायचं आहे. डाळिंब फळ सोडून दुसरं कोणतं फळ घ्यायचं नाही, फक्त डाळिंबासाठी लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसाठी एक जास्वंदाचं लाल फूल घ्यायचं आहे. तर ज्यांना जास्वंदाचं लाल फूल भेटलं नसेल तर तुम्ही कोणत्याही कोणतंही फूल घ्या, लाल रंगाचं घ्या, पण गुलाब घ्या, जास्वंद घ्या, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही फूल घेऊ शकतात. आणि आपल्याला एकवीस दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांसाठी घ्यायचं आहेत. हे जी पूजेची सामग्री आहे या एवढ्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरमध्ये आपल्याला घेऊन जायच्या असतात. तर आता आपण अगदी चतुर्थीपासून समजा म्हणजे सेवेला सुरुवात करणार असाल तर आपल्याला चतुर्थीला या सगळ्या वस्तू घेऊन आपल्या गणपती गावातील, आपल्या शहरातील गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे.
आणि हे जे सगळं जे सामान आहे ते तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना साकडं आपल्याला घालायचं आहे आणि गणप गणपती बाप्पांना आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं. आणि तुम्ही म्हणजे आता ही सेवा संकटमोचन ही सेवा आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायचं की मी संकटमोचन ही जी सेवा आहे तर मी ही एकशे वीस दिवस ही सेवा करणार आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही इच्छा आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांपुढे हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना त्या इच्छा सांगायच्या आहेत आणि आपली ही जी सेवा आहे ते निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असं गणपती बाप्पांना आपल्याला साकडं घालायचं आहे. वस्तू तिथेच आपल्याला मंदिरामध्येच आपल्याला सोडून यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण मंदिरामध्ये मंदिरातून आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. म्हणजे आपल्याला काही तुम्हाला खरेदी करायचं आहे किंवा तुम्हाला कोणत्या मैत्रिणीच्या वगैरे घरी जायचं आहे, दुसरीकडे कुठे जायचं आहे नातेवाईकांच्या घरी, तर आपल्याला कुठे जायचं नाही, डायरेक्ट आपल्याला मंदिरातून घरी यायचं आहे. कारण मंदिरामध्ये जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात मंदिरामधले ते तर आपल्याला ते डायरेक्ट व्हायब्रेशन्स आहेत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन ते आपल्याला डायरेक्ट आपल्या सोबत आलेले असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरी ते व्हायब्रेशन्स आणायचे आहेत, आपल्याला डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. आपल्याला या दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे. तर पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जावं लागतं. तर बघा, ही sankalpyukt सेवा आहे, त्यामुळे आपल्याला एकशे वीस दिवस ही सेवा करायची आहे. तर आपल्या आपली जागा हे फिक्स करा आणि एक टायमिंग आपला फिक्स करा. म्हणजे जर तुम्हाला पहिल्या दिवशी आता मंदिरमध्ये वगैरे जाऊन आला तर तुमचा टायमिंग फिक्स करणं जमलं नाही तर ठीक आहे, पहिल्या दिवशी चालेल. तुम्ही समजा दुपारी वगैरे मंदिरातून आला तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा तुमची करून घ्या आणि दुसऱ्या दिवसानंतर तुम्हाला तुमचा टायमिंग जो आहे तर तो फिक्स ठेवायचा आहे. म्हणजे आता समजा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी ही सेवा करताय तर कंटिन्यू तुम्हाला ही पूर्ण सेवा होईपर्यंत तुम्हाला सकाळीच ही सेवा करायची आहे. थोडंफार इकडं चाल इकडं तिकडे चालतं, पण जास्त टायमिंगमध्ये जागेमध्ये हा फरक पडू देऊ नका. त्याच्यानंतर बघा, आपल्याला आता संकटमोचन सेवामध्ये नेमकी कोणती सेवा करायची आहे. तर बघा, एकशे वीस दिवस आपल्याला एका गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. एकशे एकवीस वेळेस तो मंत्र म्हणायचा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा असा मंत्र आहे. तर मी तुम्हाला तो मंत्र स्क्रीनवर तुम्हाला नक्कीच देईन, त्यामुळे तुम्हाला तुम्ही वाटलं तर लिहून घ्या एका ठिकाणी आणि तुम्ही जप आपल्याला करायचा आहे. तर आता एकवी एकशे एकवीस वेळास हा जप करायचा आहे, एकशे एकवीस वेळेस हा जप करायचा आहे. तर काय करू शकता आपल्याला आता एकशे एकवीस मण्यांची तर माना मण्यांची म्हणजे जपमाळ तर आपल्याकडे अवेलेबल नसतेच, त्यामुळे आपण एक करू शकतो. आता आपल्याकडे एकशे आठ मण्यांची माळ असते तर एकशे आठ वेळेस आपण तो मंत्र म्हणू शकतो, जपमाळेवर म्हणू शकतो तो मंत्र. आणि उरलेले जे तेरा आहे तर तुम्ही तेरा शेंगदाणे घ्या, वाटाणे घ्या, म्हणजे हरभरे घ्या, तुम्हाला जे वाटेल ते काउंटिंगसाठी तुम्ही या वस्तू घेऊ शकतात. म्हणजे असं तुम्हाला काउंटिंगसाठी ते सोपं जाईल. किंवा आता समजा कोणाकोणाकडे जपमाळ ही नसेल तर काय करायचं त्यांनी, तर त्यांनी डायरेक्ट शेंगदाणे घ्या एकशे एकवीस किंवा हरभरे घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तर ते तुम्ही घेऊ शकता आणि या सेवेला सुरुवात करू शकता. तर अगदी साधी सोपी अशी सेवा आहे, म्हणजे सेवेला खूप वेळही लागत नाही, खूप लवकर होणारी अशी ही सेवा आहे. ही पण एकशे वीस दिवस ही कंटिन्यू सेवा आपल्याला करायची आहे. या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. म्हणजे आता मासिक पाळी आली तर तेव्हा महिलांचा खंड पडतो, तर ते नॅचरल आहे, तर ती सोडून आपल्याला म्हणजे समजा खूप एमर्जन्सी आली, गावाला जावं लागलं तर दोन तीन दिवसामध्ये घरी येण्याचा प्रयत्न करा. कारण दोन तीन दिवस चालतं एवढं गॅप, पण खूप एक एक आठवडा वगैरे गॅप चालणार नाही. तर तुम्हाला तुमच्या सेवेमध्ये एवढा गॅप पडला तर तुम्हाला परत सुरुवातीपासून या सेवेला सुरुवात करावी लागेल. तर ब समजा सुतक पडलं तर काय करायचं, तर सुतक पडलं तर तिथेच सेवा स्टॉप करायची. सुतक पडलं की भरपूर दिवस गॅप असतो, तर आपल्याला तिथे सेवा ही सोडा थांबवायची आहे. तर आपल्याला सुतक वगैरे झाल्यानंतर परत स्टार्टिंगपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायचं आहे. आणि तुमची इच्छा असेल तर मांसाहार हा वर्ज्य करा, मांसाहार या काळामध्ये तुम्ही करू नका. जर ज्यांना जमत नाही तर त्यांनी मांसाहार वाटलं तर सेवा करा, तुमच्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवेनंतर तुम्ही मांसाहार करू शकतात, पण शक्य असेल तर मांसाहार हा वर्ज्य करा. त्याचबरोबर ब्रह्मचर्य सुद्धा पाळण्याची यामध्ये काहीही गरज नाही. तर असे साधे सोपे नियम आहेत आणि साधी अशी गणपती बाप्पांची सेवा आहे. तर ही खूप प्रभावशाली सेवा आहे, तुम्ही करून बघा नक्की आणि तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटेल. फक्त एवढंच आहे की आपल्याला पूर्ण श्रद्धेने, मनोभावे, पूर्ण गणपती बाप्पावर पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.